लग्न म्हटलं की जेवणावळी आल्याच. या जेवणावळींची पद्धत वेगवेगळी असते. यात पंगत जेवण, बुफे जेवण आदी अनेक प्रकार आहेत. आता बदलत्या झटपट युगात जेवणावळीची पंगत बंद होत आलेली आहे. परंतु काही गावात लग्नात पंगत पद्धत आजही जोपासली जाते व यात प्रामुख्याने येतो तो कार्यक्रम म्हणजे श्लोक म्हणण्याचा. काही अशा व्यक्ती असतात ज्या या श्लोक म्हणण्यात तरबेज असतात. असाच एक अवलिया जो आजही ही श्लोक गायनाची आवड जोपासतोय तो म्हणजे श्री ज्ञानेश्वर गवस. मूळ शिरंगे येथील असलेले गवस आता प्रकल्पग्रस्त असल्याने ओंकारवाडी भेडशी येथे घर बांधून राहतात. आमचे व्हिडिओ जर्नालिस्ट प्रमोद गवस यांनी त्यांच्याशी साधलेला खास संवाद DD लाईव्हच्या प्रेक्षकांसाठी.
ज्ञानेश्वर गणपत गवस.
गाव?
गाव शिरंगे पुनर्वसन महाड, म्हणजे आता ओंकारवाडी बोर्डे.
ओके. आपण आता बघतोय की या ठिकाणी लग्न समारंभात बुफे पद्धत अस्तित्वात आलेली आहे.
होय.
त्यामुळे अशा ज्या पंक्ती वेगवेगळ्या प्रकारच्या बसतात त्या काही दिसत नाही, ह्या लोप पावत चाललेल्या आहेत. परंतु एक जुनी चालीरीती म्हणून अशा प्रकारच्या आपण जे स्तवन करतो ईश्वराचं जेवणाच्या अगोदर, तर तुम्ही मला एक दिसताय की आज या ठिकाणी अनेक वर्ष ही परंपरा जोपासत असाल, तर तुम्ही या कलेविषयी किंवा या स्तवनाविषयी काय सांगू शकता?
ही कला एक पूर्वजित कला म्हणून ही मला पाठ आहे, पाठांतर आहे. आम्ही पूर्वीपासून आमचे ते जुने जाणते लोक होते, त्यांच्याबरोबर हे आम्ही गात होतो. हे श्लोक आम्ही म्हणत होतो पंक्ती जेवणाच्या वेळी.
बरं. आणि ह्याच्यात प्रथम आपण गणेशाचं वंदन करतो. आणि शेवट करताना या ठिकाणी शेवट जो आपण करतो, यावेळी हरीच्या घरी असा एक श्लोक आहे.
असा एक श्लोक आम्ही म्हणतो.
या मागचं एक वेगळं लॉजिक किंवा हे कशासाठी म्हणतात हे तुम्हाला काय माहिती आहे काय?
तेवढं काय मला माहीत नाही, पण पूर्वजांनी म्हटलेलं आहे, हरीच्या घरी शेवया तूप पोळ्या, हरी वाढत ब्राह्मणास वेळोवेळा. असे ब्राह्मण जेवणी तृप्त झाले, विडे दक्षिणा पाठवून दिले. म्हणजे हे पूर्वजांनी जे म्हटलेलं आहे त्याचप्रमाणे त्यांची एक प्रथा म्हणून आम्ही ही प्रथा चालू ठेवलेली आहे.
आणि साधारण किती श्लोक तुमचे पाठ आहेत?
ते मला आता काय आठवत नाही एवढंसे. पूर्वी मला बरेच पाठ होते, किती आहे ते मी सांगू शकत नाही.
तर आपण DD लाईव्हसाठी तुम्ही हे तुमची मुलाखत देताय, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचा आवडता श्लोक या ठिकाणी तुम्ही आमच्या DD लाईव्हच्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी म्हणून दाखवावा.
मुळारंभारंभ तो निर्गुणाचा नमो मूळ तत्व रवाता गमा पंतानंद या राघवाचा. जानकी मते नेली सीता ती कशी, तिचा शोध करावया रघुपती धुंडे अरण्यातरी. होणार काय उपाय सहसा, ही ललाट रेषा खरी. जानकी मते.
धन्यवाद सर.